केंद्र सरकारच्या मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्यपदी शिरपूर तालुक्यातील थाळनेरच्या डॉक्टर भगवान तलवारे यांची निवड करण्यात आली आहे. केंद्र सरकारनं तलवारे यांची समिती सदस्यपदी निवड केल्यानं डॉक्टर भगवान तलवारे यांचा शिरपूर तालुक्यातील मांजरोद गावाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. मांजरोद गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करत भगवान तलवारे यांना शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मानित करण्यात आले.
लहानपणापासून माझ्या गावाशी फार संबंध आलेला आहे आणि या गावातील सगळे ज्येष्ठ तरुण मार्गदर्शक, त्याचप्रमाणे आमचे पहिल्यापासून जे पारिवारिक बंधू असलेले आदरणीय भुलेश्वर भाऊ आणि इतर माझे मोठे मोठे बंधूंचे पण मित्र परिवार आहे इथं, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी यांनी जो आज माझा सत्कार घडवून आणला त्याबद्दल मी तुमचे फार फार आभार व्यक्त करतो. लहानपणी मांजरोदला मी क्रिकेट खेळायला यायचो. शांभू होते त्यावेळेस, नंतर शैलेश दादा होते, प्रदीप भाऊ होते त्यावेळेस. त्यावेळेच्या क्रिकेटच्या आठवणी आणि त्या आठवणींमधूनच मांजरोद पूर्वी पण प्रेमाचे लोक होते, आज पण तसेच प्रेमाचे लोक आहेत की सगळ्यांना जुळून घेणारे जे लोक आहेत ते मांजरोदचे. सगळ्यांची असलेला त्यांचा ऋणानुबंध. माझे बंधू पण या ठिकाणी नोकरीला होते त्यावेळी माझे बंधूंसाठी पण आम्ही येत होतो गपचूप भेटायला की बाबा आमचे मोठे बंधू या ठिकाणी नोकरी करतात, थोडं लक्ष राहू द्या. त्याच प्रेमापोटी आदरणीय भुलेश्वर भाऊंनी काल सांगितलं की दादा ठाण्याला तुम्ही येणार का? म्हटलं मी येणार, मी आज जळगाववरनं झालो. सरांनी ते प्रस्तावना करत होते ते आदरणीय सरांचे नाव प्रभाकर हा, चाचरे साहेब, आमच्या गावाला चाचरे साहेब होते.
प्रभाकर चाचरे.
प्रभाकर चाचरे साहेबांनी ते अत्यंत उत्कृष्ट असं प्रस्तावना केली. लहानपणापासून आमच्या फॅमिलीमध्ये माझे जे काका होते त्यांचा एक मुलगा मतिमंद होता आणि आमची परिस्थिती खूप चांगली होती आमची तलवारी फॅमिलीची. त्यावेळेस आमची माझी आई, माझ्या काकू पण एज्युकेटेड होत्या आणि माझे काका, तीन काका त्यावेळेस शासकीय नोकरीला होते, पैलवान पण होते आणि नोकरीला पण होते.
तर त्यावेळेपासून आम्हाला वाटत होतं की आपण तालुक्यामध्ये काहीतरी करावं आणि मी या फील्डला वळलो. मला मिलिटरीमध्ये टाकणार होते, पण मी या फील्डला वळलो. श्यामदादाला माहिती असेल की त्यावेळेस मी क्रिकेटचा रणजी सिलेक्ट प्लेअर होतो. माझ्या ट्रायल रणजीला क्रिकेटला सिलेक्शन झालं होतं. विनू मंकड, CK Nayudu, Jasdanwala trophy मी त्यावेळेस एक खेडेगावाचा मुलगा खेळत होतो. त्यावेळेस T20 नव्हतं म्हणून मागे पडलो. पण ज्या फील्डला गेलो त्या फील्डला आपण एक प्रगती करायची. माझ्याच पगार चालू करण्यासाठी मी मंत्रालयात जायला लागलो. हे फार मोठ्या मोठ्या लेवलचं एक पद आहे. त्याचप्रमाणे स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र त्याचे जे अध्यक्ष आहेत, त्या भारतीय जनता पार्टीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत JP Nadda साहेब, त्यांच्या मिसेस हे अध्यक्ष आहेत आणि मी महाराष्ट्रातून सचिव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये माझ्यासोबत किरीट सोमय्या साहेबांचे मिसेस, त्याचप्रमाणे अमित शाह साहेबांची बहीण, तसेच आपले जे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत त्यांच्या सुनबाई आमच्या इंटरनल बॉडीमध्ये महाराष्ट्रातून त्यासोबत निवडून आलेल्या आहेत. तर स्पेशल ऑलिम्पिकमध्ये आपले जे विद्यार्थी, आता आपण कसं नॉर्मल ऑलिम्पिकला किंवा स्पोर्ट्सला आपण भाग घेतो, त्या कॉम्पिटिशनला आपण टिकत नाही. आता युनिफाईड म्हणून एक संकल्पना आली की तुम्ही जे स्पेशल मुलं आहेत त्यांच्यासोबत नॉर्मल मुलांनी खेळायचं आणि त्या खेळत खेळत तुम्ही राज्य, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला तुम्हाला जायला चान्स आहे. आणि मीच बॉस आहे त्याचा. म्हणजे तुम्ही जर आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्यासोबत खेळत गेले, आम्ही तुम्हाला तुमचं कॉलेज करा, एज्युकेशन करा, तुम्हाला ट्रेनिंग पण दिले जाईल आणि त्या ट्रेनिंग थ्रू तुम्ही त्यांच्यासोबत राज्य, नॅशनल आणि इंटरनॅशनल. आता टुरिन इटलीमधून आमचे 33 विद्यार्थी.
दरम्यान या कार्यक्रमाला मांजरोद गावचे माजी सरपंच भुलेश्वर पाटील, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समिती अध्यक्ष अजित सिंह जमादार, नंदलाल मराठे, रमेश सिंह जमादार, भोजे सिंह जमादार तसेच मांजरोद आणि थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.